हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चार मे रोजीच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रश्नाच्या अनुषंगाने आपण अधिकची माहिती देखील बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे चार मे. एकोणीसशे त्र्याण्णव संयुक्त राष्ट्र आमसभेने या दिनाची घोषणा केली. या वर्षाची थीम आहे A Press for the Planet, Journalism in the Face of the Environmental Crisis. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, संसदीय कामकाज मंत्रालयाकडून स्वच्छता पंधरवड्याचे आयोजन कधी करण्यात आले? तर राईट आन्सर आहे सोळा ते तीस एप्रिल रोजी या विद्यार्थी मित्रांनो स्वच्छता पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये आत्तापर्यंतचे सर्वाधिक जी एस टी संकलन झाले, तर एप्रिल महिन्यात एकूण जी एस टी संकलन किती आहे? तर तो आहे दोन पॉईंट दहा लाख कोटी. लक्षात घ्या, सकल वस्तू आणि सेवा कर संकलनाने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये दोन पॉईंट दहा लाख कोटी रुपयांचा विक्रमी उच्चांक गाठला आहे. देशांतर्गत व्यवहार तेरा पॉईंट चार वर आणि आयातीमधील आठ पॉईंट तीन टक्के वाढ. मजबूत वाढीमुळे मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी बारा पॉईंट चार टक्केची लक्षणीय वाढ दिसून येते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, उमा रमणन यांचे नुकतेच वयाच्या बहात्तराव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, त्या विद्यार्थी मित्रांनो गायिका होत्या. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघतोय. क्वेश्चन क्रमांक पाच, अलीकडेच चर्चेत असलेल्या गोदरेज कंपनीची स्थापना कधी करण्यात आली होती? राईट आन्सर आहे अठराशे सत्त्याण्णवमध्ये. तर लक्षात घ्या, एकशे सत्तावीस वर्षानंतर गोदरेज कुटुंबात वाटणी झाली आहे. याचे जे संस्थापक आहेत ते आहेत अर्देशीर गोदरेज आणि पिरोजशाह बुर्जोरजी गोदरेज. अठराशे सत्त्याण्णव गोदरेजने भारतात लिव्हर तंत्रज्ञानासह पहिले लॉक सादर केले. एकोणीसशे पंचावन्न गोदरेजने भारतातील पहिले स्वदेशी टाईपरायटर तयार केले. एकोणीसशे अठ्ठावन्न रेफ्रिजरेटर बनवणारी पहिली भारतीय कंपनी. एकोणीसशे एकोणनव्वद गोदरेज ही P U F polyurethane foam सादर करणारी पहिली भारतीय कंपनी ठरली. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक सहा, डॅडॅश या तारखेस डी आर डी ओ द्वारे supersonic missile assisted release of torpedo प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली. तर राईट आन्सर आहे एक मे रोजी घेण्यात आले आहे. अधिकची माहिती बघूयात. ओडिसातील doctor A P J Abdul Kalam बेटावर या क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली. हे ग्राउंड मोबाईल लॉन्चरवरून लॉन्च करण्यात आले. ही पिढ ही पुढील पिढीतील क्षेपणास्त्रावर आधारित लाईटवेट टोपेंडो वितरित प्रणाली आहे. त्यामुळे पाणबुडी विरोधी युद्ध क्षमता वाढण्यास मदत होईल. स्मार्ट क्षेपणास्त्राची रेंज सहाशे त्रेचाळीस अधिक वीस किलोमीटर आहे, म्हणजेच हे क्षेपणास्त्र सहाशे त्रेचाळीस किलोमीटरपर्यंत सुपरसॉनिक वेगाने जाईल. त्यानंतर या वेगाचा फायदा घेत टोपॅन्डो वीस किलोमीटरपर्यंत पाण्यात जाऊ शकते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, अलीकडेच वित्त मंत्रालयाने कोणत्या क्षेत्राला ए ई ओ दर्जा दिला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रत्न आणि आभूषण क्षेत्र. ए ई ओ म्हणजेच authorised econo economic operator. A E O कार्यक्रम दोन हजार अकरामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून सीमाशुल्क विभागाने व्यवसाय करण्याच्या सुलभतेच्या विस्तृत फ्रेमवर्कचा एक भाग म्हणून सादर केला होता, जो विविध क्षेत्रातील निर्यात ऑपरेशन सुलभ करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, नौदलाचे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे कृष्णा स्वामीनाथन. व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन यांनी एक मे रोजी नौदल उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून दिनेश त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर हे पद रिक्त झालेलं होतं. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल कोठे सापडला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मेक्सिको. शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात खोल ब्लू होल शोधून काढला आहे, जे तेराशे ऐंशी फूट खोल आहे. त्याचे नाव तामजे ब्लू होल आहे. यापूर्वी दक्षिण चीन समुद्रात सर्वात खोल खड्ड्याचा विक्रम सध्या ड्रॅगन होलच्या नावावर होता. ते नऊशे नव्वद फूट खोल होते. तर तमजा ब्लू होल चीनमधील होलपेक्षा तीनशे नव्वद फूट खोल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कालच्या दिवसाच्या चालू घडामोडींची रिव्हिजन करूयात. सर्वात पहिला प्रश्न होता, जागतिक टुना दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे दोन मे रोजी. नेक्स्ट, दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषकासाठी भारतीय संघाचे कर्णधारपद कोणाकडे सोपवण्यात आले? आन्सर आहे रोहित शर्मा. चित्रपटसृष्टीतील पन्नास वर्षांच्या यशस्वी प्रवासासाठी खालीलपैकी कोणाला न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? आन्सर आहे शबाना आझमी. शेहेचाळीसव्या अंटार्क्टिक करार विचारविनिमय बैठकीचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? आन्सर आहे भारत. इंडियन व्हॅक्सिन मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे डॉक्टर कृष्ण एल्ला. नेक्स्ट, पहिल्या आशियन फ्युचर फोरमचे आयोजन कोठे करण्यात आले? आन्सर आहे व्हिएतनाम. नेक्स्ट, पाकिस्तानच्या उपपंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आन्सर आहे इशाक डार. नेक्स्ट, कोणते राज्य हे सर्वाधिक श्रमिकांची संख्या असलेलं राज्य ठरलं? आन्सर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा लच्छू महाराज पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आन्सर आहे पंडित राजेंद्र गंगानी. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण चालू घडामोडींची रिव्हिजन तसेच आजच्या दिवसाचे महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर तसेच तुम्हाला चालू घडामोडी पी डी एफ जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी सात वाजता येणारा व्हिडिओ नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबतोय. Thank you.